रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात. दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
नमस्कार, रोखठोक न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. तर पाहूया ठळक बातम्या. अकलूज येथे भारतीय दलित महासंघाची कार्यकारिणी जाहीर. अकलूज येथे भारतीय दलित महासंघाची कार्यकारिणी बैठक संस्थापक अध्यक्ष संजीव खिलारे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रदेशाध्यक्ष दादासाहेब लोखंडे यांच्या नेतृत्वाखाली संपन्न झाली. या बैठकीत भारतीय दलित महासंघाच्या वतीने ॲडव्होकेट एम जे तांबोळी यांना आदर्श विधितज्ञ पुरस्कार व सोलापूर जिल्हा उपाध्यक्षपदी गणेशभाऊ खंडागळे, माळशिरस तालुका अध्यक्ष केतन खिलारे यांची नियुक्ती दादासाहेब लोखंडे यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी बोलताना दादासाहेब लोखंडे म्हणाले की, सामाजिक अन्याय, अत्याचार, शैक्षणिक, आर्थिक, राजकीय प्रश्नावर न्यायाचा लढा उभा करण्यासाठी, आपले हक्क बजावण्यासाठी शिव फुले शाहू लहुजी आंबेडकर या महामानवांच्या पुरोगामी विचाराचा वारसा घेऊन परखड विचार रास्त मुद्द्यावर लढणाऱ्या भारतीय दलित महासंघ संघटनेमध्ये सामील व्हावे, असे आवाहन प्रदेशाध्यक्ष दादासाहेब लोखंडे यांनी केले. यावेळी कार्यक्रमास ॲडव्होकेट एम जे तांबोळे तसेच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष दादासाहेब लोखंडे, सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष गणेश खंडागळे, माळशिरस तालुका अध्यक्ष केतन खिलारे, संतोष खंडागळे, मयूर खापे, बापू वाघमारे, नितीन मिसाळ, राजू शेलार, रोहित रणदिवे आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.